नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
इफको- टोकियो जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड व JSS रायगडच्या माध्यमातून नर्सिंग सेवा प्रशिक्षण जनजागृती कार्यक्रम संपन्न. प्रथमोपचार पद्धतीत पूर्वतयारी नर्सिंग प्रशिक्षण व आंतरराष्ट्रीय योग दिन संपन्न. कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय भारत सरकारच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत असणारी Jan Shikshan Sansthan Raigad या योजनेत कार्य करत असणाऱ्या रायगड जिल्ह्यातील कौशल्य विकास प्रशिक्षण देणाऱ्या नर्सिंग सहाय्यक प्रशिक्षण लाभार्थींसाठी इफको- टोकियो जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड यांच्या आर्थिक सहकार्यातून दिनांक 20 व 21 जून 2025 हे दोन दिवसीय कौशल्यवृद्धी व क्षमता बांधणी प्रशिक्षण या कार्यशाळेचे व नर्सिंग सेवा प्रशिक्षण जनजागृती कार्यक्रमाचे उद्घाटन दिनांक 20 जून 2025 रोजी सहाण अलिबाग येथे संपन्न झाले. तसेच आंतरराष्ट्रीय योग दिन देखील साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी Jan Shikshan Sansthan रायगडच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, असिस्टंट कमिशनर कौशल्य विकास सौ अमिता पवार, कौशल्य विकास प्रतिनिधी श्री नेताजी खाडगावे, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा वेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे, सदर मान्यवरांच्या उपस्थित व अनघा पाटील, पाटील हॉस्पिटल रसायनी, डॉक्टर राजाराम मायाप्पा हुलवान, सरस नर्सिंग होम, डॉक्टर सिद्धी संजोग काणेकर, डॉक्टर मानसी कृष्णा कुडावकर, सौ उज्ज्वला चंदनशिव, अध्यक्षा उज्ज्वल भविष्य संस्था, श्री हिरामण कोकणे, मोटिवेशनल ट्रेनर व सल्लागार, वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्था, doctor Siddharth Subhash Kulkarni, medical officer, doctor Sitaram Singh, doctor Asha Singh, Shri Atulya Singh, Shri Rupesh Patil यांच्या समवेत बोर्ड मेंबर ॲडव्होकेट नीला तुळपुळे, सौ गीतांजली ओक, ॲडव्होकेट पल्लवी तुळपुळे, श्री अभिजित देव, श्री संजय राऊत, श्री चंद्रशेखर पाटील, प्रशिक्षक श्री विनयकुमार सोनावणे, श्री अविनाश डायरे, श्री अतिश आगिवले व रायगड जिल्ह्यातील आरोग्य सेवा प्रशिक्षणात कार्यरत स्वयंसेवक व प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत सदर उद्घाटन समारंभ उत्साहात पार पडला. त्यानिमित्ताने आंतरराष्ट्रीय योग दिन उपक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. सदर 2 दिवसांच्या प्रशिक्षण शिबिरामध्ये प्रथमोपचार पद्धती आणि पूर्वतयारी नर्सिंग प्रशिक्षण या विषयावरती सदर कार्यक्रमास उपस्थितांना doctor Medha K Somaiya, doctor Nitin Gandhi, doctor Rajaram Mayappa Hulwan, सौ उज्ज्वला चंदनशिव, डॉक्टर आशा सिंह, डॉक्टर सिद्धी संजोग काणेकर, डॉक्टर मानसी कृष्णा कुडावकर, श्री हिरामण कोकणे, डॉक्टर सिद्धार्थ सुभाष कुलकर्णी व ॲडव्होकेट नीला तुळपुळे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त श्री हिरामण कोकणे व श्री विजय कोकणे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, अलिबाग.
आता जग आयुर्वेद असो, योगा असो, मेडिटेशन असो.
ते आपण करणार आहोत. तर अनेक गोष्टी तुम्हाला या ठिकाणी शिकायला मिळतील. तर या ठिकाणी आपल्याला जे पहिलं सेशन आहे.